महाराष्ट्रातील सर्वात अघळपघळ जिल्हा कोणता? तर अहिल्यानगर. स्पर्धा परीक्षांच्या जीकेत अनेकदा प्रश्न येतो, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर उत्तर असतं अहिल्यानगर. होय, अहिल्यानगर. अहिल्यानगरचं क्षेत्रफळ सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर इतकं आहे. तर लोकसंख्या सुमारे पन्नास लाखांच्या आसपास गेली आहे. अकोल्यापासून जामखेडपर्यंत आणि नेवाशापासून पारनेरपर्यंत हा जिल्हा पसरलाय. म्हणूनच आम्ही सुरुवातीलाच अघळपघळ जिल्हा म्हटलंय. आता याच नगर जिल्ह्याच्या विभाजनाचा प्रश्न पुन्हा चर्चेत आला. पालकमंत्री राधाकृष्ण विखेंनी दोन दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस दलाला नव्या कोऱ्या अठ्ठावीस गाड्या दिल्या. त्याचा लोकार्पण सोहळा शिर्डीत झाला. याच कार्यक्रमात एस पी सोमनाथ घार्गे यांनी नगर जिल्ह्यात वर्षाला सतरा हजार गुन्हे नोंद होत असल्याची बाब बोलून दाखवली. आता एवढे गुन्हे का घडतात? तर याच अघळपघळ विस्तारामुळे. नगर जिल्हा एवढा मोठा आहे की नगर शहरात असलेल्या पोलीस मुख्यालयापासून जिल्हाभरातील नेटवर्क दोरीत ठेवण्यात नक्कीच अडचणी येतात. त्यामुळेच नगर जिल्ह्याचं विभाजन हा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. गेल्या वर्षी सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत नगर जिल्ह्याचं विभाजन होईल अशा बातम्या येत होत्या. परंतु स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची आचारसंहिता पाहता जानेवारीत हे विभाजन केवळ अशक्य आहे. पण मग नगर जिल्ह्याचं विभाजन खरंच होईल का किंवा ते कधी होईल हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. पूर्वीच्या अहमदनगर जिल्ह्याचं नाव चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला भारत सरकारनं अधिकृतपणे बदललं. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र सरकारनं राजपत्र काढून अहमदनगरचं अहिल्यानगर नाव केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकतीस मे दोन हजार तेवीसला ही घोषणा केली व तेरा मार्च दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळानं त्याला मंजुरी दिली होती. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या मंजुरीनंतर अखेर ऑक्टोबर महिन्यात हे नामकरण झालं. पूर्वी याच नामकरणाबाबत अहिल्यानगर व अंबिकानगर असा वाद रंगला होता. त्यानंतर अहिल्यानगर या नावावर शिक्कामोर्तब झालं. चला, नामकरण तर झालं, पण विभाजनाचं काय? कारण क्षेत्रफळाचा विचार करता शासनाला कारभार करताना येथे प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतो. ही बाब कुणीही नाकारत नाही. पण मग विभाजन का होत नाही हा प्रश्न उरतो. नगरच्या विभाजनाची मागणी आत्ताची नाही, फार वर्षांपासून ती होती. परंतु अनेकदा विखे थोरात वादामुळे ती रखडल्याचं सांगितलं जातं. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यात नवे वीस जिल्हे व एक्क्याऐंशी तालुके करण्याचा प्रस्ताव तयार केल्याचं सांगितलं होतं. परंतु जोपर्यंत जनगणनेची अधिकृत आकडेवारी येत नाही तोपर्यंत हा निर्णय होणार नसल्याचंही स्पष्ट केलं होतं. नवीन लोकसंख्या व भौगोलिक परिस्थिती पाहूनच जिल्हे व तालुके तयार करण्याचा विचार होईल असं त्यांचं म्हणणं होतं. आता मंत्री बावनकुळे सांगतात तशी जनगणना कधी होईल? तर भारतात पहिल्या टप्प्याची जनगणना ही एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार सव्वीस दरम्यान होईल. दुसऱ्या टप्प्याची जनगणना थेट फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस मध्ये होईल. म्हणजेच महाराष्ट्राचा नंबर पहिला टप्प्यात लागला तर येत्या तीन चार महिन्यात ती सुरू होईल. म्हणजेच साधारण पंधरा ऑगस्टच्या दरम्यान नगरच्या जिल्हा विभाजनाचा प्रश्न मार्गी लागेल असंही म्हणता येतं.
आता हा फक्त अंदाज आहे, कारण महाराष्ट्राची जनगणना पूर्ण कधी होते, देशाची जनगणना पूर्ण कधी होते, सरकार कधी निर्णय घेतं यावर हे सगळं अवलंबून असतं. आता नगर जिल्ह्याची तोडफोड कशी होईल ते आपण पाहू. दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी एक समिती तयार केली होती. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली नवे जिल्हे व नव्या तालुक्यांचा अभ्यास या समितीने केला होता. या समितीत वित्त, महसूल, नियोजन विभागाचे सचिव, विविध पक्षांचे नेते, उपविभागीय आयुक्त असे सगळेच होते. या समितीने नगर जिल्ह्याचं विभाजन नाही तर थेट त्रिभाजन करण्याचा प्रस्ताव ठेवला होता. नगर जिल्ह्याची विभागणी शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर आणि नगर अशी चार जिल्ह्यात करण्याची त्यांची तयारी होती. नगरमधून तीन नव्या जिल्ह्यांची शिफारस होते. असं झाल्यास श्रीरामपूरमधून बेलापूर व टाकळीभान, राहत्यातून पुणतांबा व कोल्हार, राहुरीतून देवळाली व वांबोरी, अकोल्यातून राजूर व कोतुळ, संगमनेरमधून तळेगाव व साकूर, नेवाशातून कुकाना व सोनई किंवा घोडेगाव, कोपरगावातून संवत्सर व पोहेगाव ही सगळी गावे नवे तालुके होते असे सांगितले गेले. ही सगळी गावे उत्तरेतील होती, कारण जिल्ह्याचं त्रिभाजन हे उत्तरेतूनच होणार होतं. त्यामुळे नव्या जिल्ह्यांना नवे तालुके जोडण्याचा हा प्लॅन होता. पण गेल्या सात वर्षांपासून तो बारवळला. दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा हीच चर्चा झाली. त्यावेळीही मुख्यमंत्री फडणवीसांनी जिल्हा विभाजनाचा खर्च पाहता थेट तालुका विभाजन करून प्रशासकीय काम सोयीचे करू असे आश्वासन दिलं होतं. पण त्यालाही विरोध झाला आणि सगळंच बासनात गुंडाळलं गेलं. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पुन्हा एकदा राज्यातील जिल्हा विभाजनाचा मुद्दा पुढे आलाय. जुन्या छत्तीस जिल्ह्यात नवे वीस किंवा बावीस जिल्हे होतील असं सांगितलं जात आहे. सोशल मीडियावर ही चर्चा चांगलीच रंगली आहे, परंतु सरकार जनगणनेनंतर निर्णय घेणार असल्याचं सांगतंय. त्यामुळे अधिकृत घोषणेसाठी किमान पंधरा ऑगस्ट पर्यंत वाट पाहावी लागेल असं दिसतंय. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. कोणते जिल्हे व्हावेत व कोणते तालुके व्हावेत हेही सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.